सगळ्यात पहिले खूप खूप स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा फॉर आपल्या आईच्या गावात मराठीत बोल.
हां, ठीक आहे. Thank you.
काय सांगशील, नवीन फिल्म आहे, नवीन you know प्रवास आहे आणि स्वतः डायरेक्ट करतोय, काय सांगशील, कसा होता जर्नी?
हा मूवी एकदम छान आहे. आईच्या गावात मराठी बोल. मा माझं पहिलं मराठी मूवी. ओके, मी मराठी मूवी केलेलं कधीच नाही, कारण एक चांगला स्क्रिप्ट मिळाला पाहिजे. सगळे म्हणतात तू मराठी आहे, तू मराठी मूवी कशाला नाही करतो? तर मी मराठी मूवी बनवलं माझ्यासाठी, तुमच्यासाठी, आणि एकदम छान मराठी मूवी आहे. सॉंग्स चांग चांगले आहे. हिरोईन तर एकदम मोठी, कॉमेडी ॲक्टर आमचा फेवरेट ॲक्टर आहे ह्याच्यात. सगळं आणलेलं आहे तुमच्यासाठी, तुझा हातात आहे आता. तुम्ही प्लीज एन्जॉय कर आमचा मूवी एकोणीस जानेवारी आणि आईच्या गावात मराठी बोल.
Welcome to the conversation, Parth Bhalerao. अं, काय सांगशील, you know नवीन प्रवास आहे, नवीन जर्नी आहे, बॉईज फोरच्या नंतर you know अपयश, अं, म्हणजे खूप यशानंतर you know Naveen film मध्ये काय सांगशील?
अ, खूप भारी वाटतंय आणि स्पेशली मला असं खूप भारी वाटतंय की ओमी बरोबर हे काम करायला मिळतंय आम्हा सगळ्यांनाच, कारण अ, तो स्वतः मराठी आहे आणि त्याला एक म- त्याला त्याचं पहिलं म्हणजे तो यू एसमध्ये तो फिल्म मेकिंग शिकला आणि सगळं, पण त्याला त्याची पहि त्याची पहिली गोष्ट ही मराठीमध्ये मांडा मांडावीशी वाटली आणि आम्ही सगळे त्याचा पार्ट होऊ शकलो, हे खूप छान वाटतंय.
हम्म.
आणि सिनेमा हा खूप हलका फुलका विनोदी आणि फॅमिलीचीच गोष्ट आहे, सो तो फॅमिली बरोबरच बघा आणि अ, तुमच्या मित्रांना दाखवा आणि तुम्हाला आवडला तर अजून लोकांपर्यंत नक्की पोचवा. सो भेटूयात एकोणीस जानेवारीला थिएटर्समध्ये.
क्या बात आहे. संस्कृती चौक नंतर तू येतेस प्रेक्षकांच्या भेटीस, काय सांगशील, काय नवीन चित्रपटामध्ये करतेस आणि काय प्रेक्षकांना पाहायला भेटत तुझ्याकडे?
चौक नंतर खूप वेगळी फिल्म करायला मिळाली आणि ती रिलीज झाली याचा मला जास्त आनंद आहे, कारण का अत्यंत वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत.
हम्म. हम्म. येस.
अं, पण जसं हे दोघेही म्हणतात की खूप फील गुड फिल्म आहे, खूप फॅमिली ओरिएंटेड फिल्म आहे की अं, बऱ्याचदा ना आपल्या मराठी चित्रपटांचं ते वैशिष्ट्य, थिएटरमध्ये जातो आणि किती मस्त एक फील गुडवाली फिल्म असते, दोन तास एन्जॉय करतो आणि घरी येतो. तर तशी काहीशी फिल्म आहे.
हम्म.
आणि माझ्या मते सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की ओमी वैद्य हा जो अ, अ, ज्याने थ्री इडियट्स केले आणि बऱ्याच गोष्टी केल्या, त्याच्यानंतर तो मराठीत दिसणार आहे. तर ते माझ्या मते लोकांचं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि ते त्यांनी अ, आईच्या गावात मराठी बोल बघायला जाऊन ते दाखवावं अशी माझी इच्छा आहे.
हो, मी काय सांगशील, याच्यामध्ये दिग्दर्शन पण करतोयस, डायरेक्शन पण करतोयस आणि ऍक्टिंग पण करतोयस, सगळ्यात जास्त कोणती भूमिका तू सगळ्यात एन्जॉय केलीस?
मला मला ॲक्टिंग, सगळ्यांना माझं ॲक्टिंग आवडतं, पण त्यांना माहिती नाही की मी डिरेक्टर पण आहे आणि मी इतका अ, शिकलेला आहे फिल्म मेकिंग आणि अ, एक चांगलं स्क्रिप्ट पण केलं.
हो.
लोकांना खूप आवडणार, you know त्यांना वाटणार की अ, कसं केलं ह्यानी. So I I really hope का you know ह्याच्यात सॉंग्स आहेत, काही सगळं आहे ह्याच्यात, तुम्हाला ते पाहिजे ते, आणि चतुर पण आहे त्याच्यात.
हो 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 हो.
सो उम्मीद है हाँ अरे हिंमत आहे यायला, तुम्ही या ना, आमचा मूवी बघा एकोणीस जानेवारीला आईच्या गावात मराठी बोल.
ओमी, एक प्रश्न आहे असा की एक
संस्कृती, अं, तुला विचारायचं आहे की तू या पिक्चरमध्ये खूप ग्लॅमरस दिसलेली आहेस आणि रोल तुझा आहे, तर सेटवर ओमी बरोबर तुझं केमिस्ट्री आणि ज्याप्रमाणे ते, कारण त्याला बोलायला रिटेकची गरज नव्हती, कारण it was मिस्टेकवर mistake mistake होता, पण तो कसा काय तुला you took it as a movie like?
मेरा मेरा हो गया, मेरा हो मेरा हो गया, मेरा हो गया.
अ, ते खूप अ, मला असं वाटतं रिलेटेबल आहे कॅरेक्टर. मी सांगेन माझ्यासाठी चित्रपटातलं खूप काही वेगळं करायला लागलं अशातला भाग नाही. खूप अ, फक्त हो, ती ओमीबरोबरची केमिस्ट्री, त्याच्या कॉमिक टायमिंगला मॅच करणं आणि अ, असा काही मी out and out comedy चित्रपट कधी केलेला नाही किंवा माझ्या कॅरेक्टरनी कधी अशी कॉमेडी केलेली नाही. याही चित्रपटात ती काही कॉमेडी करत नाही. तेच मला असं वाटतं हातखंडा या चित्रपटाचं की सगळं सिच्युएशन ओरिएंटेड कॉमेडी आहे की गोष्टी घडतात त्यामुळे तो, तो होणारा गोंधळ आहे. सो ते सोपं गेलं आणि ॲज अ डिरेक्टर ऑल्सो तो खूप पर्टिक्युलर आहे काही गोष्टींबाबत. त्याच्याकडे दोन दोन टास्क होते की तो कामही करत होता आमच्याबरोबर आणि त्याला डिरेक्टही करायचं होतं. सो खूप स्मूथ गेलं. आमची केमिस्ट्रीसुद्धा खूप, अ, जे सीन झालेत खूप गमतीशीर आणि खूप गोड झालेत की लोक खूप हसतील त्याच्या त्याच्या त्या गोडव्याला आणि त्याच्या त्या गोंधळाला.
आता अ, बघतोय या कार्यक्रमात सुद्धा पण आणि तुझ्या जेवढ्या मुलाखती पाहिल्या तेवढ्या की थ्री इडियट्स हा तुझा एक युएसपी आहे किंवा तुला त्याच्यामुळे ओळखलं जातं. सो एखाद्या आर्टिस्टला फक्त एका अशा कलाकृतीसाठी ओळखलं जाणं हे पर्सनली तुला आवडतंय का? कारण तुझं भरपूर काम आहे, तुला ते आवडतं का?
काय
एखाद्या कलाकृतीसाठी आपल्याला ओळख मिळणं किंवा ओळखलं जाणं.
ओळखलं मला तर?
Actually everybody
He's saying that you
If
recognize you.
are identified more for Three Idiots.
yeah, Three Idiots, right.
Do you like that, or is it fair that one artist like you've been just identified because of that or known for it, in spite of doing
Yeah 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 सगळे ओळखतात मी थ्री इडियट्सचं काम. मी दुसरे पण काम केलेलं आहे कुठले मूवीजमध्ये, तर त्यांना थ्री इडियट्स पॉवरफुल वाटतं आहे आणि ते ठीक आहे. क आम्हाला कधी माहीत नाही ॲज ॲक्टर्स कुठलं हिट होणार, कुठलं नाही. खूप ॲक्टर्सला कधी थोडंसं पण नाही इम्पॅक्ट मिळत आहे आणि मला एक मूवीमध्ये, माझं पहिलं मूवीमध्ये इम्पॅक्ट झालेला आहे, पण त्याच्यातून मला एक नवीन मराठी मूवी केलेला मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळालेलं आहे आणि ते खूप छान आहे. सो मला खूप हॅपी आहे की मी थ्री इडियट्स केला, कारण मला चान्स मिळाला ह्या ह्या मराठी मूवी करायला आणि तो मूवी आईच्या गावात मराठी बोल.
एकोणीस जानेवारीला ही film सगळ्यांच्या भेटीला येणार आहे.
Thank you, thank you so much.
अम, फिल्मला जा, खूप हसा आणि मज्जा करा.